आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. आज घरोघरी माहेरवाशीण गौराईचं आगमन झालंय. कोकणात गणपतीबरोबर गौराईला सुद्धा फार महत्त्व आहे. कोकणात गौरीपूजन मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. गौरींचं अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. म्हणजेच आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी आणल्या जातात, दुसऱ्या दिवशी पूजल्या जातात आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन केलं जातं. महिला गौरीचा मुखवटा, आभूषणं, विविध प्रकारची फळं फुलं यांनी गौरीची सजावट करतात. सोन पावलांनी येणारी गौरी संपन्नता आणि सुबत्ता घेऊन येते. गौरीला गणपतीच्या आईचं अर्थात पार्वती मातेचं रूप मानतात. तिला घरात माहेरवाशणीचं स्थान दिलं जातं. तिचं कौतुक केलं जातं, तिला छान खाऊ पिऊ घातलं जातं आणि तिचा मानसन्मान केला जातो. या गौरी पूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजे ओवसा. कोकणात खास करून ही परंपरा आजही जपलेली आहे. नववधूसाठी पहिला ओवसा फार महत्त्वाचा असतो. ओवसा म्हणजे ओवासणं किंवा ओवाळणं. गौरीचा ओवसा करण्याची पद्धत पुरातन काळापासून सुरू आहे. गौरीला ओवासणे ही एक सुवासिनींनी करावयाचं परममंगलश्रेष्ठ तसंच सौभाग्य आणि प्राचीन व्रत आहे असंही म्हटलं जातं. ओवसा हे एक सौभाग्य व्रत आहे. नवीन लग्न झालेल्या सुवासिनी गौरीला ओसायला येतात. सोन्याचं मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, खण, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळकुंड, अक्रोड, बदाम, खारीक, 5 प्रकारची फळं, 5 प्रकारच्या मिठाई, 5 भोपळ्यांची पानं इत्यादी वस्तूंनी नवीन सूप सजवून सुवासिनी ते गौरीभोवती 5 वेळा ओवाळतात. नंतर ते सूप गौरीच्या समोर ठेवलं जातं. गौरीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगितली जाते. ओवसायला आलेल्या त्या सुवासिनींची खणा नारळानं ओटी भरली जाते आणि त्यांचा मानसन्मान देखील केला जातो. काही ठिकाणी सुवासिनींच्या सुपात काही पैसे ठेवण्याची प्रथा आहे. पहिला ओवसा का महत्त्वाचा आहे असं म्हणाल तर गौरी म्हणजे आदिशक्ती. तिची खणा नारळानं ओटी भरून तिच्यासारखंच सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावं हा या प्रथेमागचा उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठीच हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडं असणारं भरलेलं सूप हे घरातील सुबत्तेचं लक्षण मानलं जातं.
भरलेलं सूप देणं हे ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं गेलंय. तसंच नववधू सासरचं कूळ पुढं घेऊन जाणारी असते. सासरच्या प्रत्येक सणावारात, समारंभात तिला मानसन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्तानं ओळख व्हावी, हा सुद्धा यामागचा एक उद्देश असतो. आता जाणून घेऊया कसा असतो पहिला ओसा. तर पहिला ओसा नववधूसाठी फार महत्त्वाचा असून माहेरी आणि सासरी नववधू गौराईसमोर सूप ओवासते. आता ओशाच्या सुपात काय ठेवायचं हे सुद्धा कुळाचार आणि प्रांतानुसार बदलत जातं. जे सूप ओशासाठी वापरलं जातं ते बांबूपासून तयार केलेलं असतं. काही जणींच्या घरी 5 तर काही ठिकाणी नववधू 10 सुपांचा ओसा घेऊन येते. या प्रत्येक सुपाला दोरा गुंडाळलेला असतो. त्याला हळद कुंकू लावलं जातं. सुपात रानभाज्यांची पानं, 5 प्रकारची फळं, सौभाग्य लेणी, पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या भाज्या, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी ठेवली जाते. ही 5 किंवा 10 सुपं गौरीपूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओवासून तिची भक्तिभावानं ओटी भरते. त्यानंतर ही सुपं माहेर आणि सासरच्या ज्येष्ठ मंडळींना दिली जातात. या सुपांच्या बदल्यात नववधूला भेटवस्तू मिळते. प्रत्येक घरात ऐपतीनुसार भेटवस्तू दिली जाते. ओसा म्हणजे एक प्रकारे माहेरवाशिणीचं कौतुक किंवा तिचा मानसन्मान करण्याची पद्धत आहे. पहिला ओसा झाल्यानंतर मग दरवर्षी एक सजवलेलं सूप घेऊन गौराईसमोर ओसा केला जातो.